त्यांच्या डिमांडनुसार मी छान छान पदार्थ त्यांना देत होतो आणि हे अचानक मध्ये दहा दिवसापूर्वी ते चॅनल हॅक झाल्याचं लक्षात आलं आणि पहिले तर मला एकदम म्हणजे काय करावं हे सुद्धा आणि नंतर मग बाकीच्या संबंधित लोकांना सांगितलं की असं असं झालेलं आहे आणि याच्यातून सावरकोरीने त्यांनी लगेच दुसरी पोस्ट अत्यंत अश्लील आणि घाणेळ अशा पोस्ट आहेत आणि काही पोस्टमध्ये तर त्यांनी फूडशी रिलेटेड एखादं फळ एखाद भाजी असं दाखवून की त्याच्यातून ते कॉल का भाजीवर चित्र तुमच्या डोळ्यासमोर येईल असा प्रकार सुरू केला आणि मध्येच हिंदी मध्येच इंग्लिश असे हे सगळे फोटोज आणि व्हिडिओ तो टाकतोय मी सगळीकडे खूप प्रयत्न केले हॅकर्स लोकांना भेटलो त्याच्यानंतर सायबरला कंप्लेंट मिली पोलिसांना कंप्लेंट केली नुसतीच दाखवला नाही मी पुण्याला सुद्धा केली मुंबईला केली के त्याच्यानंतर अमेरिकेतसुद्धा मी फेसबुकच्या ऑफिसमध्ये कंप्लेंट के केली आणि एवढं होऊन अमेरिकेच्या काही झाले नाही महत्त्वाची गोष्ट अशी की दुःख जेव्हा लागलं तरी की काही सबस्क्रायबर्स होते की त्यांनी समजलं आणि त्यांनी सूचना केली म्हणजे कित्येक माझे मानाशिक मंडळी डिरेक्टर्स ॲक्टर्स या सगळ्यांनी मला फोन करून आणि काही मदत नवी समजून विचारलं पण काही लोकांनी म्हटलं केलं

आणि काही असे हॅकर्स आहेत किंवा सायबर एक्सपर्ट आहेत की त्यांनी ते आश्वासन दिलं आहे परंतु होत काही नाही आहे त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या मार्फत हेच सगळ्यांना सांगणं आहे की बाबा असं जर तुम्हाला कोणाला काही मला मदतच करायची असेल तर तिथे मास्टर देतातेसिपी तर तिथे क्लाउ क्लिक करून कंप्लीट करा आणि ते जे काय चित्र किंवा विचित्र असे व्हिडिओ देतात तर त्याला कृपया क्लिक करू नका चुकूनही क्लिक करू नका कारण त्याला क्लिक केल्यानंतर तुमचं सुद्धा चॅनल किंवा तुमचं जे काही अकाउंट असेल ते हॅक होऊ शकतं आणि हे हॅक केल्यानंतर त्यांना ता, सुद्धा अशाच त्याच्या त्रासातून जाऊ जावं लागू शकतं एवढंच मागू